कारण कारभाऱ्यांना विश्वासात घेणं गरजेचं होतं, त्यांना सोबत घेऊन लढायचं होतं. म्हणून राजाने थोडे दिवस जाऊन द्यायचं ठरवलं. गोंधळलेल्या कारभाऱ्यांची समजूत काढणं राजाला आता कठीण झालंय, पण त्यांच्या मनातील धास्ती गेल्याशिवाय पुढे पाऊल टाक टाकता येणार नव्हतं, युद्धाचा पवित्रा घेता येणार नव्हतं. काही दिवस राजाने तसंच जाऊन दिलं आणि एक दिवस पहाटे राजांनी सदर बोलवली. पहाटे पहाटे आऊ साहेबांना सुद्धा बोलवलं आणि सगळे सदरेवरती लगबगीनं आलं. त्यांना वाटलं एवढ्या पहाटे राजाने बोलवलं, नक्की काहीतरी असणार आहे. पहाटे सगळे आले आणि सदरेवर सगळे हजर झाले. राजांनी सांगितलं, महाराजांनी त्यांना सांगितलं, रात्री मला स्वप्नात साक्षात तुळजाभवानी आईनं दर्शन दिलं. काय राजे कारभाऱ्यांना सांगत्या, तर राजांची चाणक्य बुद्धी लक्षात घ्या.